मित्र हो, नमस्कार. लोकसभा निवडणुकांचे निकाल लागल्यानंतर सगळ्यात जर कोण अडचणीत असेल तर ते आहेत ajit pawar. आणि ajit pawar येत्या काही काळामध्ये आणखी अडचणीत येतील. याचं कारण असं आहे, विधान परिषदेची जी निवडणूक 12 जुलैला होणार आहे त्यामध्ये 11 जागांसाठी 12 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत आणि यापैकी अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी गटाचे 2 उमेदवार आहेत. त्यापैकीचे एक आहेत शिवाजीराव गर्जे आणि दुसरे आहेत राजेश विटेकर. आता या 2 उमेदवारांपैकी एका उमेदवारासाठी अजितदादा पवार यांना बॅकफूटवर खेळावं लागेल आणि तसं न खेळता जर अजित पवारांनी हे दोन्हीही उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात ठेवले तर यापैकीच्या एका उमेदवाराचा पराभव हा निश्चित आहे. आणि हा पराभव एका उमेदवाराचा नसेल तर तो अजित पवारांचा असेल आणि ajit pawar या राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाच्या राष्ट्रीय अध्यक्षाच्या दिल्लीतल्या वजनाचा देखील फैसला आहे. आणि त्यामुळे आपली baramati मध्ये नाचक्की झाल्यानंतर झाकली मूठ 1.25 लाखाची ठेवणं हे अजितदादांसाठी केव्हाही चांगलं आहे. अजितदादा ते करणार की नाही याचा फैसला शुक्रवारी संध्याकाळी होणार आहे आणि काय होणार आहे या सगळ्या प्रक्रियेमध्ये हेच मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, अजितदादा पवार यांना भाजपबरोबर घेण्याचा निर्णय हा केंद्रातून झालेला होता, दिल्लीतून झालेला होता आणि खाली राज्यातल्या नेत्यांनी फक्त वरती घेतलेल्या निर्णयाला मम म्हटलेलं आहे. आता निवडणुकीमध्ये अजित पवार यांच्यामुळे भाजपला फटका बसला हे जरी खरं असलं तरी दिल्लीतल्या भाजपेश्वरांची एक वेगळी भूमिका आहे. ते म्हणतात की जर तुम्ही 9 पर्यंत आलात, ajit pawar नसते तर तुमची स्थिती काय झाली असती. खरं तर अजित पवारांच्या मतदारांनी किंवा अजित पवारांच्या आमदारांनी भाजपला जशी म्हणावी तशी मदत केली नाही आणि आता त्यामुळे या विधान परिषदेच्या 12 तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये 11 जागांसाठी जे 12 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत त्यामध्ये 5 भाजपचे आहेत, एक जो sharad पवारांनी पाठिंबा दिलाय तो जयंत पाटील जे शेकापचे आहेत ते आहेत, milind narvekar हे uddhav thackeray चे PA, पक्षाचे सचिव आणि सर्व राजकीय पक्षांचे जगन्मित्र असे milind narvekar आहेत. काँग्रेसच्या प्रज्ञा सातव आहेत. आता या प्रज्ञा सातव यांच्यासाठी नाना पटोले यांचा विरोध होता, पण दिल्लीतल्या दिल्लीश्वराने, काँग्रेसच्या दिल्लीश्वराने नाना पटोलेंचं काही ऐकलेलं नाहीये आणि त्यामुळे प्रज्ञा सातव या आता काँग्रेसच्या उमेदवार आहेत. काँग्रेसकडे एकूण 37 आमदार आहेत आणि या 37 आमदारांपैकी 23 आमदार पहिल्या पसंतीची मतं प्रज्ञा सातव यांना करतील किंवा ती त्यांना देतील आणि काही मतं त्यांच्याकडे शिल्लक राहतील. आता याच्यातले जे 3-4 आमदार आहेत, या 3-4 आमदारांचं तळ्यात मळ्यात सुरू आहे. त्यांच्यावर पक्षाचं बारीक लक्ष आहे. ते कोणाशी बोलतायत, कोणाशी काय करतायत, ते कुठल्या गोष्टींमध्ये इन्व्हॉल्व्ह झालेले आहेत, असं सगळं दिल्लीतून सुरू आहे मॉनिटरिंग. आणि हे जे 4-5 आमदार आहेत हे जर सोडले तर उरलेल्या आमदारांचं काय करायचं याचा निर्णय सुद्धा दिल्लीतून येणार आहे. आता शिवाजीराव गर्जे आणि राजेश विटेकर हे अजित पवारांचे 2 उमेदवार आहेत. यापैकी शिवाजीराव गर्जे हे सरकारी अधिकारी म्हणून निवृत्त झालेत राज्य सरकारच्या सेवेमधून. पक्षाचे ते सरचिटणीस आहेत, ज्येष्ठ आहेत, अजितदादांचे विश्वासू आहेत. sharad पवारांना देखील त्यांच्याबद्दल जिव्हाळा होता. मग असे शिवाजीराव गर्जे हे उमेदवार असणार की राजेश विटेकर हे उमेदवार असणार? राजेश विटेकर हे कोण आहेत तर ते परभणीतले आहेत, जिल्हा परिषदेचे ते अध्यक्ष होते. त्यांचे वडील उत्तमराव विटेकर हे sharad pawar पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले त्यावेळेला आमदार होते आणि उत्तमराव विटेकर आज हयात नसताना परभणीचं जे काय राष्ट्रवादीचं नेतृत्व म्हणून जर पाहिलं जातं तर ते राजेश विटेकरांकडे पाहिलं जातं. ते 2019ला निवडणूक लढले होते आणि तिथे त्यांचा अवघ्या 47,000 मतांनी पराभव झाला होता. लोकसभेला त्यांचा पराभव झाल्यानंतर आता ते 2024च्या निवडणुकीची तयारी करत होते, पण तिथे महादेव जानकर आल्यामुळे त्यांना थांबवण्यात आलं होतं आणि तेव्हा त्यांना थांबवताना तुला विधान परिषद देऊ असं सांगण्यात आलं होतं. 45च्या वयोमानाचा हा नेता हा भविष्यातला परभणीचा नेता ठरू शकतो किंवा या भागातला प्रभाव पाडणारा एक नेता म्हणून त्याच्याकडे पाहिलं जात आहे. पण आता त्याच्या पदरी तिसऱ्यांदा निराशा येणार का याचा निर्णय शुक्रवारी दुपारी होणार आहे. आता समजा हे दोन्ही उमेदवार जर तिथे उभे राहिले तर या विधान भवनाच्या परिसरामध्ये किंवा हा जो संपूर्ण चर्चगेटचा परिसर आहे इथे खूप मोठ्या प्रमाणात लक्ष्मी दर्शन होणार आहे. याचं कारण काय तर याचं कारण अधिकृत जी काही संपत्ती दाखवण्यात आलेली आहे, बघा ही दाखवलेली अधिकृत संपत्ती आहे, म्हणजे मग पंकजा मुंडेंचे 46.5 कोटी असतील किंवा milind narvekarांचे 60 कोटी असतील किंवा अगदी जयंत पाटलांचे 140-45 कोटी रुपये असतील, तर ह्या सगळ्या अधिकृत गोष्टी या कागदावर आलेल्या आहेत. पण त्याच्यापेक्षा अधिक गोष्टी या आपल्या सगळ्यांना माहिती आहेत की बिटवीन the lines मांडलेल्या असतात राजकारणात आणि हे सगळे उमेदवार एकापेक्षा एक पोचलेले उमेदवार आहेत आणि त्यामुळेच या संपूर्ण निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात लक्ष्मी दर्शन घडणार आहे हे अगदी स्पष्ट झालेलं आहे. आता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जी shiv sena आहे त्यांच्याकडे 15 आमदार आहेत आणि या 15 आमदारांपैकी सगळे लोक हे पूर्णपणे उद्धव ठाकरेंचे निष्ठावान आहेत. आता ते उद्धव ठाकरेंना विचारल्याशिवाय यातला कोणताही आमदार आपलं मत फोडणार नाही किंवा आपल्या मताशी काही प्रतारणा करणार नाही असं म्हणायला एक खूप मोठा वाव आहे. पण तरीही उद्धव ठाकरेंचं लक्ष याच्यातल्या 3-4 आमदारांवर बारीक आहे. आता हे बारीक लक्ष ठेवत असताना milind narvekar यांना 8 मतांची गरज आहे. ही 8 मतं त्यांना कोण देणार? मग ती राष्ट्रवादी काँग्रेसमधली मतं त्यांना मिळणार, काँग्रेसमधली मतं मिळणार की आणखी कुठली मतं मिळणार? कारण भाजपकडे 5 उमेदवार आहेत, 105 आमदार आहेत त्यांचे आणि त्यांच्याबरोबर असलेले अपक्ष यांचा जर आपण विचार केला तर भाजपला फारसा काही फटका बसणार नाहीये. फटका बसला तर तो अजित पवारांनाच बसणार आहे आणि त्यामुळे आता राजेश विटेकर किंवा शिवाजीराव गर्जे या दोघांपैकी एका उमेदवाराचा अर्ज मागे घेतला गेला नाही तर या दोन पैकीचा एक उमेदवार 100% पराभवाची चव चाखणार. आता तुम्ही म्हणाल मग milind narvekar का नाही चाखणार? तर milind नार्वेकरांना 8 मतं हवी आहेत हे जरी खरं असलं तरी eknath shinde यांच्या मनात नेमकं काय आहे हे आपल्याला उद्याच कळू शकेल. आणि याचं कारण काय? तर याचं कारण असं आहे की eknath shinde आणि milind narvekar यांचे संबंध हे शिवसेनेत असल्यापासून अत्यंत जिव्हाळ्याचे आहेत. आता पहिल्यांदा असं घडलंय, म्हणजे ही 2022 पासूनची मुख्यमंत्री eknath शिंदेची जी कारकीर्द आहे या कारकिर्दीमध्ये पहिल्यांदा असं घडलंय की maharashtra राज्याचा मुख्यमंत्री थेट मातोश्रीच्या संपर्कात नाही अधिकृतरित्या. अनधिकृतरित्या तर म्हणजे सगळेच संपर्कात आहेत आणि सगळेच संपर्कातून सगळ्या गोष्टी घडतायत, घडवल्या जात आहेत, हे तर आहेच. पण milind narvekar हे ही निवडणूक हरणार नाहीत हे आपण लिहून ठेवा. याची 2-3 कारणं आहेत. याची 2-3 कारणं काय आहेत? तर devendra fadnaviसांशी त्यांचे असलेले मैत्र, eknath shinde यांच्याशी असलेला जिव्हाळा आणि काँग्रेसमधून जे काही करायचंय. बघा, ज्या वेळेला मागच्या वेळेला महाविकास आघाडीचं सरकार आलं त्यावेळेला सोनिया गांधी यांची भेट घ्यायला शिवसेनेच्या नेतृत्वाने जावं अशा पद्धतीचा एक प्रस्ताव पवारांकडून आला. त्यावेळेला uddhav thackeray यांना ते काही शक्य झालं नव्हतं. तेव्हा आदित्य ठाकरे हे सोनिया गांधी यांची भेट घ्यायला गेले होते.
तर आदित्य ठाकरे यांच्याबरोबर कोणी जावं याचं जे एकमत काँग्रेसमध्ये आणि शिवसेनेमध्ये जे झालं त्या नेत्याचं नाव होतं मिलिंद केशव नार्वेकर. आणि त्यामुळे नार्वेकरांचे काँग्रेसमध्येही संबंध चांगले आहेत आणि भाजपमध्येही संबंध चांगले आहेत. त्यामुळे त्यांना हवी असलेली 8 मतं ही त्यांना नक्की मिळतील. किंबहुना त्यांचे जे काही मित्र आहेत, मग राष्ट्रवादीत असतील, शिवसेनेत असतील, ते सगळे मित्र त्यांच्यासाठी प्रयत्न करतील असं स्पष्ट दिसतंय. त्यामुळे जर समजा अजितदादा पवार यांचा एक उमेदवार पडला तर हे विधान परिषदेवर पण 40 आमदारांमध्ये खेळ करू शकत नाहीत, तर 288 आमदारांचा खेळ हे काय खेळणार असा एक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न हा भाजपकडूनही केला जाईल आणि शिवसेनेकडून किंवा शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडूनही केला जाईल. baramati मध्ये जे अजित पवारांच्या वाट्याला आलं, पत्नी sunetra pawar हिचा झालेला 1 लाखाहून अधिक मताधिक्याचा पराभव हा अजितदादांच्या जिव्हारी लागलेला आहे. त्या धक्क्यातून अजितदादा अजून सावरलेले नाहीत मित्र. जे आपल्याला दिसत आहेत ते इच्छाशक्तीवर वावरणारे अजित अनंत पवार दिसत आहेत, पण जे खरेखुरे अजितदादा आहेत ते प्रचंड दुखावलेले आहेत, प्रचंड जखमी झालेले आहेत. आणि मग अशा एका जखमी नेत्याला आणखी पुन्हा एकदा जखमी होण्याची संधी ही समोर आलेली आहे किंवा ती विरोधकांनी आणलेली आहे असंही आपण म्हणू शकतो. आता याच्यातले विटेकर बसणार की गर्जे याचा निर्णय अजित पवारांना घ्यायचा आहे. पण हे सगळं होत असताना ajit pawar जर ही निवडणूक हरले तर येणाऱ्या विधानसभेसाठी जेव्हा निवडणुकांची तिकिटांची वाटपाची प्रक्रिया असेल किंवा त्यानंतर जर समजा सत्ता आलीच तर मंत्रिपद मिळण्याची वेळ येईल किंवा जे जे काही दिल्लीश्वरांकडून म्हणजे भाजपच्या दिल्लीश्वरांकडून मिळवण्याची वेळ येईल त्यावेळेला अजितदादा हे बॅकफूटवर असतील जर या दोन पैकीचा एक उमेदवार पडला तर. आता sharad pawar हे नेमकं काय साधतायत तर जयंत पाटील हे शेतकरी कामगार पक्षाचे आहेत, डाव्या विचारांचे आहेत, तर डावे सुद्धा माझ्या बरोबर आहेत आणि मी एकदा शब्द दिला की त्या आमदाराला किंवा त्या सहकार्याला निवडून आणतो, हा एक शरद पवारांचा प्रयत्न आहे. रोहित पवार हे स्वतः कामाला लागलेले आहेत, शरद पवारांचं स्वतः या सगळ्या प्रक्रियेवर लक्ष आहे आणि कुठूनही अजितदादांचा काउंटर करायचा असा एक कलमी कार्यक्रम हा sharad pawar यांच्या राष्ट्रवादीमध्ये ठरलेला आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये दोन्ही आपले उमेदवार ठेवण्याचा हट्ट किंवा आग्रह जर अजित पवारांनी केला तर त्याची खूप मोठी किंमत ही ajit pawar यांना येणाऱ्या काळामध्ये चुकवावी लागेल. त्यामुळे शुक्रवारी दुपारी हे अर्ज मागे घेण्याच्या वेळेला अजितदादा नेमकं काय करतात याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आता मोठ्या प्रमाणात लक्ष्मी दर्शन करायचं, प्रतिष्ठा पणाला लावायची, आमदार फोडायचे आणि आपले हवे ते दोन उमेदवार निवडून आणायचे, असा एक दुसरा पर्याय सुद्धा अजितदादांकडे शिल्लक राहू शकतो. पण baramati च्या पराभवाने घायाळ झालेले अजितदादा हे सगळं करण्याच्या मानसिक अवस्थेमध्ये आहेत का, राजकीय अवस्थेमध्ये आहेत का आणि पक्षीय अवस्थेमध्ये सुद्धा आहेत का, हाच खरा प्रश्न आहे. याचं कारण असं आहे, ajit pawar यांच्या गटातले 16 आमदार हे थेट रोहित पवारांच्या आणि थोरल्या पवारांच्या संपर्कात आहेत. काय करायचं, कसं करायचं याचा निर्णय ajit pawar यांनाच घ्यायचा आहे. झाकली मूठ 1.25 लाखाची ठेवायची आहे की फ्रंटफूटवर जात विरोधकांसहित आपल्याच पक्षातल्या लोकांनाही अंगावर घ्यायचंय. आणि हे सगळं होत असताना मुख्यमंत्री eknath shinde हे ही सगळी परिस्थिती अत्यंत स्वच्छ काचांच्या चष्म्यातून पाहतायत. कारण दिल्लीमधला आत्ता या क्षणाचा भाजपचा वंडर बॉय जर कोण असेल तर ते मुख्यमंत्री eknath shinde आहेत. आणि त्यातही म्हणजे नंबर 1 आणि नंबर 2 म्हणजे मोदी आणि शहा यांच्यापेक्षा ते अमित शहा यांचे वंडर बॉय आहेत. मग आता अशा वंडर बॉयला महाराष्ट्रात प्राधान्य देण्यासाठी किंवा महत्त्वाचं स्थान देण्यासाठी अमित शहांची एक वेगळी स्ट्रॅटेजी आहे, शिंदेंची एक वेगळी स्ट्रॅटेजी आहे आणि फडणवीसांची एक तिसरी स्ट्रॅटेजी आहे. या तिन्ही स्ट्रॅटेजीमध्ये अजितदादा कसे स्वतःचा निभाव लावून घेणार आणि हा सगळा पल्ला कसा पार पडणार हे आपल्याला शुक्रवारी संध्याकाळी कळू शकेल. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, अजितदादांची झाकली मूठ 1.25 लाखांची ठेवणं हे अजितदादांसाठी श्रेयस्कर आहे की एखाद्या योद्ध्यासारखे दोन्ही उमेदवार निवडून आणण्याचा एक धाडसी प्रयत्न करणं हे त्यांच्यासाठी फायद्याचं आहे? जर मतं फुटू शकली तर ती कोणाची फुटतील असं आपल्याला वाटतंय? कारण एव्हाना लक्ष्मी दर्शनाचे वेगवेगळे आकडे हे या विधिमंडळ परिसरामध्ये ऐकू यायला लागलेले आहेत. नेमका कोणाचा भाव काय आहे, किती आहे हे देखील आम्ही आपल्याला सांगणार आहोत. पण त्यासाठी आपण मित्र हो एकच करायचं आहे, टाईम महाराष्ट्र हे न्यूज पोर्टल आपण सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्र, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल अशी मी आशा बाळगतो आणि तो आवडला असेल तर आपण तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. महाराष्ट्राच्या राजकारणातल्या ताज्या महत्त्वाच्या घडामोडी अगदी बिनधास्तपणे आणि बोल्डपणे तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही आमच्या पाठीशी उभे राहा, आम्हाला तुमचं समर्थन द्या एवढंच सांगतो आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या असं सुचवतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.